लक्ष्मीच्या पावलांनीच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की कला घरामध्ये आलेली आहे आणि तिच्या रूममध्ये आल्यानंतर तिला सगळ्या जुन्या आठवणी आठवतात. तिचे आणि अद्वैतचे गोड क्षण तिला आठवतात. त्या दोघांची गोड नोकझोक जी असते तीही तिला आठवते आणि ती विचार करते की हा माझा संसार आहे आणि कितीही कोणी प्रयत्न केला तरीही तो माझ्यापासनं कोणी हिरावून नाही घेऊ शकत आणि आता मला मानाने घरात आणला आहे तर मी हा संसार पूर्णपणे टिकवण्याचा प्रयत्न करेन आणि यातून मला कोणीही बाहेर काढू शकणार नाही. इकडे कलाची आई खूप आनंदी असते आणि घरभर अगरबत्ती फिरवत असते. त्यानंतर काजू येते आणि तिला विचारते की काय झालं आहे. त्यावर ती सांगते की कलाला घरामध्ये घेतलेलं आहे. त्यावर काजू तिला सांगते की कला तिला मानाने घरात घेतल्याशिवाय जाणार नव्हती, याचा अर्थ तिला मानाने घरात घेतलं आहे. यानंतर कलाच्या आईला जास्त आनंद होतो. इकडे तिचे बाबा घरात येतात आणि त्यांच्या डोळ्यातनं खूप पाणी गळत असतं. त्यांना खूप त्रास होत असतो आणि त्यांचा जो ड्रॉप असतो तोही संपलेला असतो, कारण त्यांना दवाखान्यात 1 महिन्यानंतर बोलवले असतं पण ते गेलेले नसतात. त्यानंतर तिची आई तो ड्रॉप आणायला सांगते आणि त्यांची काळजी घ्यायला लागते. इकडे कला खाली बिछाना अंतरते झोपण्यासाठी, पण अद्वैत म्हणतो की आज मी खाली झोपणार आणि तू वरती झोपायचं. हा अद्वैतमधला झालेला बदल पाहून कलाला खूप आश्चर्य वाटतं आणि तिला समजत नाही की हे काय होत आहे. परंतु अद्वैतला तिला रूममध्ये कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची असते आणि तिला कम्फर्टेबल वाटावं म्हणून अद्वैत खाली झोपतो आणि तिला वरती झोपवतो. हे सगळं पाहून कलाला खूपच आश्चर्य वाटतं, पण तिला आनंदही होतो की अद्वैत तिच्यासाठी एवढे एफर्ट्स घेत आहे आणि दोघेही झोपून जातात. इकडे ज्याने ज्वेलरीची हेराफेरी केलेली असते ते एकमेकांना फोनवर बोलतात की आता आपण नवीन एक ज्वेलरी ब्रँड लॉन्च करणार आहोत आणि त्यासाठी मला एक नवीन मॉडेल हवी आहे, पण जर आपण चांदेकरांचीच मॉडेल चोरली तर जास्त मजा येईल. यावरती ते ठरवतात की जी कलाची बहीण आहे तिलाच आपण ब्रँड अम्बॅसिडर म्हणून निवडूया. इकडे सकाळी कला आणि अद्वैत झोपेतनं उठतात आणि त्यांची क्यूट नोकझोक परत चालू होते. कला आणि अद्वैत आंघोळ अगोदर कोण करणार यावरनं भांडाभांडी करत असतात. तेवढ्यात अद्वैतला फोन येतो की सकाळी त्याला पोलीस स्टेशनला हजेरी देण्यासाठी जायचं असतं. त्यावर कला अद्वैतला सांगते की आपली जी जी शोधाशोध आहे ती आपल्याला न थांबवता पुढे चालू ठेवावी लागेल, त्यानंतरच तू या सगळ्यातनं बाहेर येशील. इकडे कलाची बहीण आणि तिचा नवरा बोलत असतात, त्याएवढ्यातच तिची आई येते रोहिणी, आणि ती म्हणते की सरोजला काय झालं आहे माहिती नाही, आपल्याला लवकरात लवकर पावले उचलावी लागतील. तेवढ्यात नैनाला फोन येतो आणि ती फोन घेऊन निघून जाते. इकडे कला तिच्या आईच्या घरी येते आणि तिच्या आईने कुल्फी बनवलेली असते, पण ती कला खायला नकार देते कारण तिच्या दातांमध्ये तिला त्रास होत असतो. त्यावर तिची आई तिला सेन्सोडाईन टूथपेस्ट सजेस्ट करते आणि ती सांगते की थंड आणि गरम खाल्ल्यामुळे जो त्रास तिला होत होता तो कमी झालेला आहे आणि कलानी जर तो वापरला तर तिलाही त्याचा फरक पडेल. यावर कला म्हणते की मी नक्की वापरून पाहीन. इकडे नैनाला जे आहे फोन येतो ब्रँड अम्बॅसेडरसाठी ज्वेलरीचा आणि ते तिला 8 लाख रुपये द्यायला तयार होतात. ही किंमत ऐकून नैनाला समजत नाही की काय म्हणावं. भलेही चांदेकर तिला अग्री करणार नाहीत, कारण मागच्या वेळेस जेव्हा तिने शूट केलेलं असतं तेव्हा आजोबा खूप ओरडलेले असतात. पण 8 लाख रुपयांसाठी ती तयार होते आणि म्हणते की मी तुमचं शूट करण्यासाठी रेडी आहे आणि उद्या येईन. इकडे अद्वैत आणि कला ऑफिसमध्ये विचार करतात की यामधलं कोणीच आपल्याला वाटत नाहीये की चोरी केलेली असेल किंवा आपल्याला धोका दिला असेल, तर आपण आता काय करायचं, यांची खरंच परत चौकशी केली पाहिजे का, पण यावेळेस आपण काय कारण द्यायचं. इकडे अद्वैतला काही फाईल घ्यायच्या असतात आणि त्यासाठी तो त्याच्या भावाच्या केबिनमधनं फाईल्स घेऊन येतो आणि कला विचार करत असते तेव्हा तिच्या हातून फाईल पडतात आणि त्यातच तिला त्या ज्वेलरीची ती रिसिप्ट सापडते जी ते खूप दिवसांपासून शोधत होते. आणि ती अद्वैतला म्हणते की याच्याकडे तुझी आपली रिसिप्ट कशी काय आली आणि याची आपल्याला चौकशी नक्कीच करायला हवी, तरच आपल्याला सगळं समजेल.